Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता घरामध्ये मालिनी जी आहे तिच्या मैत्रिणींना घरामध्ये जी काही मंगळागौर आहे त्यासाठी कॉल करून सांगत असते आणि सर्वांना आमंत्रण देत असते. तेव्हा मात्र हे सर्व रम्या आणि वसू आत्या ऐकतात आणि त्या बोलतात की आपल्याला आता काहीतरी प्लॅन करावा लागणार आहे. तेव्हा मात्र इकडे रम्या बोलते की काय प्लॅन करायचा, तर वसू आत्या बोलते की आपण काय करायचं, सर्व साड्यांमध्ये खाज खुजलीची जी काही पावडर आहे ना ती टाकायची, म्हणजे त्यांना कार्यक्रमाचा आनंदच घेता येणार नाही, असं ही वसू आत्या जी आहे ती रम्याला बोलत असते. तर रम्या लगेच बोलते की अगं तू काय खाज खुजलीची पावडर टाकायला निघालीस, आता जर काही सत्य समोर आलं तर त्या पोलिसांच्या ताब्यात देतील आपल्याला आणि त्या आता आपल्या पाठीमागेच लक्ष ठेवून असतील, असं पण रम्या जी आहे ती वसू आत्याला बोलत असते. त्यानंतर इकडे वसू आत्या बोलते की हे बघ अगं आपला त्यांनी सर्व फायदा उठवलेला आहे. तेव्हा रम्या बोलते की आपल्याकडे कुठलाच फायदा आता शिल्लक राहिलेला नाही आहे, परिस्थिती काय आहे आई, उगाच डोक्यामध्ये राग ठेवून तू उगाच तशी वागू नको, कारण तुला माहीत आहे का त्या दोघींच्या मनामध्ये आपल्याविषयी खूप राग भरलेला आहे, त्यामुळे तू थोडीशी शांतच बस आई, असं रम्या जी आहे ती आईला सांगत असते. परंतु वसू आत्या काही ऐकायला तयार नसते. वसू आत्या बोलते की आपण हे मोलकरणीची कपडे घालायची आणि इथे घरात मिरायचं का, आणि त्या महाराणीच्या सुना बघ कशा तयार होतील, असंही वसू आत्या रम्याला बोलत असते. आणि त्याच वेळेस ही मालिनी आता इकडे रूममध्ये असते, तर आपली नंदिनी जी आहे ती रूममध्ये छान तयार होत असते, कारण आता घरामध्ये जो काही मंगळागौरीचा सण आहे तो छान साजरा होणार असतो. नंदिनी इतकी काही सुंदर आरशामध्ये बघत असते, सुंदर दिसत असते. काव्यासुद्धा अगदी सुंदर मेकअप करत असते, नाकामध्ये नथ घालत असते, हातात बांगड्या घालत असते आणि काव्याचा सुद्धा अगदी सुंदर मेकअप झालेला असतो आणि दोघी अगदी सुंदर छान तयार झालेले असतात. डोक्याला छान छान गजरे लावलेले असतात आणि अगदी नऊवारी साड्या घालून आपली नंदिनी आणि काव्या या दोघी छान तयार होतात. आणि तेव्हा मात्र इकडे नंदिनीच्या रूममध्ये आता जीवा येतो. तेव्हा आता जीवा या नंदिनीकडेच बघत राहतो, कारण नंदिनी खूप सुंदर दिसत असते. आता जीवा समोर येताच नंदिनी लगेच या जीवाला विचारते की कशी दिसते ओ मी, सुंदर दिसतेस का? तेव्हा मात्र जीवा या नंदिनीकडे बघतो आणि बोलतो की अगं बरी असं का बोलतेस, तू इतकी सुंदर दिसतेस, तुला काय सांगू, असं जीवा या नंदिनीला बोलतो. आता जीवा नंदिनीला असं बोलताच इकडे नंदिनी खूपच खुश होते. नंदिनी आता हसू लागते. तेव्हा जीवा या नंदिनीकडे बघतो आणि बोलतो की हसायला काय झालं. आता जीवा हा नंदिनीला बघून थोडी शिट्टी मारायला जातो, तेव्हा नंदिनी बोलते की तुम्हाला शिट्टी पण मारता येत नाही का हो? तेव्हा जीवा बोलतो की नाही नाही, मला शिट्टीच मारता येत नाही.
त्यावेळेस जीवा बोलतो की तुला जमतं का? अगं आपल्याला जमत नाही तर दुसऱ्याला चिडवायचं पण नाही. आता इकडे असं जेव्हा जीवा बोलतो तेव्हा नंदिनी इतकी काही सुंदर शिट्टी मारते तेव्हा जीवाला इतकं काही आनंद होतो आणि जीवा आश्चर्यचकित होऊन नंदिनीकडेच बघत राहतो आणि लगेच बोलतो की इतकी शिट्टी मारली नंदिनी तुम्ही, मला खरोखर खूप आनंद झाला शिट्टी ऐकून, असं जीवा या नंदिनीला बोलत असतो. आता नंदिनी बोलते की तुम्हाला आजींनी शिट्टी नाही शिकवली का हो? तेव्हा जीवा बोलतो की नाही नाही, आजींनी नाही शिकवली मला शिट्टी वाजवायची, कारण आजीला वाटत होतं की लग्नानंतर याची बायको चक्क शिकवील याला शिट्टी वाजवायची. नंदिनी तू मला शिकवशील का गं शिट्टी वाजवायची? तेव्हा नंदिनी बोलते की काय काय बोलता तुम्ही, मी तुम्हाला शिट्टी वाजवायची शिकू का? तेव्हा जीवा लगेच बोलतो की हो शिकव मला. तेव्हा मात्र ही आपली नंदिनी जी आहे ती जीवाला जीभ जी आहे ना ती टाळूला चिटकवायची, थोडंसं दोन बोट जी आहे ती जिभेच्या आतमध्ये न्यायची आणि जोरामध्ये शिट्टी मारायची. असं ही नंदिनी आता जीवाला शिट्टी कशी मारायची ते सांगत असते आणि अगदी जीवा तसंच करत असतो. इकडे नंदिनी ही जीवाला जशी कृती सांगत असते तसं जीवा कृती करू लागतो, परंतु त्याला शिट्टीच वाजता येत नसते. तेव्हा नंदिनी बोलते की जाऊ द्या, जमेल तुम्हाला शिट्टी वाजायची, नका टेन्शन घेऊ. त्यावेळेस इकडे जीवा पुन्हा प्रयत्न करू लागतो, तरी पण इकडे जीवाला काही शिट्टी मारता येत नसते. आता इकडे नंदिनी बोलते की एक ट्राय करा. त्यावेळेस आता नंदिनी आपला स्वतःचं बोट जे आहे ते जीवाच्या तोंडात घालते आणि लगेच जीवा शिट्टी मारतो आणि खरोखर लगेच जीवाला ती शिट्टी मारता येते. आता नंदिनी खूप खुश होते, जीवा पण खूप खुश होतो. त्यावेळेस इकडे दोघे इतके काही खुश झालेले असतात आणि दोघे एकमेकाकडे बघत राहतात, कारण नंदिनीने जीवाला शिट्टी कशी मारायची ते शिकवलेलं असतं आणि जीवा पण आता खूप खुश झालेला असतो. आणि दोघांचं इथे थोडेसे रोमॅन्टिक क्षण दाखवलेले आहेत आणि थोडंसं म्युझिक पण इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर इकडे आता ही आपली नंदिनी जी आहे ती थोडीशी पुढे जाते, तर जीवा आता आपले दोन बोटं जे आहे ती तोंडामध्ये घालून शिट्टी मारतो. तर नंदिनी ही जीवाकडे बघते आणि खूप खुश होते आणि जीवा जो आहे तो सुद्धा नंदिनीकडे बघतो. दोघे खूप खुश झालेले असतात. नंदिनी ही जेव्हा तिथून जाते तेव्हा आपला जीवा जो आहे तो बोलतो की खरोखर हसल्यावर किती सुंदर दिसतेस नंदिनी, असं जीवा जो आहे तो नंदिनीला बोलत असतो. तर दुसरीकडे आता काव्या जी आहे काव्या रूममध्ये असते आणि काव्यासुद्धा अगदी सुंदर तयार होत असते. आणि तेव्हा मात्र पार्थ जो आहे तो रूममध्ये येतो आणि काव्याकडे बघत राहतो, कारण काव्याने सुद्धा अगदी सुंदर असा मेकअप केलेला असतो.
आता ह्या पार्थला माहीत नसतं की घरामध्ये मंगळागौर होणार. पार्थ काव्याकडे बघतो आणि एवढी नेमकं का तयार झाली ही काव्या याचा विचार पार्थ करत असतो. आता इकडे काव्या आरशासमोर उभी असते तर पार्थ जो आहे तो काव्यासमोर येऊन उभा राहतो आणि त्याच्या कानाला मोबाईल असतो. तेव्हा काव्या जी आहे ती पार्थकडे बघते आणि थोडीशी लाजू लागते. तेव्हा पार्थ जो आहे तो काव्याकडे बघत राहतो. पार्थच्या हातातील जो काही मोबाईल आहे तो खाली पडतो आणि तो एकटक ह्या काव्याकडे बघत राहतो. आता काव्या ही पार्थकडे बघते आणि दोघेही एकमेकांकडे बघत राहतात. काव्या जी आहे ती खाली पडलेला जो मोबाईल आहे तो उचलून घेते आणि पार्थच्या हातामध्ये देत असते, परंतु पार्थचं काही लक्षच नसतं. पार्थ या काव्यावरची जी काही नजर आहे ती बाजूला करायला तयार नसतो. काव्याची आहे ती या पार्थचं लक्ष वेधित करण्यासाठी थोडासा स्प्रे मारते. तेव्हा मात्र पार्थचं लक्ष आता समोर येतं आणि काव्य बोलते की काय कुठे हरवलात? तेव्हा पार्थ लगेच बोलतो की अहो तुम्ही एवढ्या नटलेल्या बघून मला शॉक बसला. तेव्हा आता काव्य बोलते की हो का? तर पार्थ बोलतो की सुंदर दिसता बरं का. तेव्हा काव्यसुद्धा खूप खुश होऊन पार्थकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की फिसकारलेली मांजर जी आहे ती आज थोडीशी क्यूट कॅटसारखी दिसते बरं का. असं जेव्हा पार्थ या काव्याला बोलतो तेव्हा काव्या थोडी हसते. काव्या लगेच बोलते की काय क्यूट कॅट, काय कौतुक करता तुम्ही माझं, असं काव्या ही पार्थला बोलते. तर पार्थ बोलतो की तुम्ही अगदी कौतुक केल्यासारखंच दिसताय, त्यामुळे कौतुकच केलंय. आणि तुम्ही ह्या साडीवर तर खूपच छान दिसता, कारण साडी तुमच्यावरही खूप खुललेली दिसते. असं पण जेव्हा पार्थ या काव्याला बोलते तर काव्या लगेच बोलते की हो ना, मला मालिनी ताईंनी दिली ही साडी घालायला, परंतु मला ती साडी नेसताच येत नाही, ह्या मिऱ्या ज्या आहेत ना त्या ताटच राहत नाही हो. असं जेव्हा काव्या बोलते तर पार्थ स्वतःच्या हाताने त्या मिऱ्या ज्या आहेत त्या अगदी क्लिअर करून देत असतो. तेव्हा पार्थकडे ही काव्या जी आहे ती एकटक बघत राहते आणि खूप खुश झालेले असतात. पार्थ जो आहे तो उठून उभा राहतो तर काव्या आता पार्थकडेच बघत राहते, कारण तिलासुद्धा खूप आनंद झालेला असतो. आता इकडे पार्थ बोलतो की काय कुठे हरवलात? तेव्हा काव्या लगेच आता पार्थकडे बघते आणि बोलते की नाही, मी कुठेच हरवले नाही. आता काव्या जी आहे ही लगेच बोलते की मी यांच्याकडे असं का बघते नेमकं? त्यावेळेस पार्थ जो आहे तो बोलतो की तुम्ही खरोखर काव्या आहेत, बरोबर आहेत हे आज मला समजले. तेव्हा पार्थ लगेच बोलतो तुम्हाला माझ्या मनातलं समजतंय. आता दोघे बोलतात की हो, आपल्याला एकमेकांना एकमेकांच्या मनातलं कळतंय. असं पण इकडे दोघे एकमेकांशी बोलत असतात आणि त्याच वेळेस आता पार्थ इथून जातो तर काव्याही पार्थकडे बघत राहते.
मालिनी ही आता सर्व बायकांचे आभार मानते आणि बोलते की तुम्ही अगदी सुंदर नटून थटून आलात बरं का वेळेवर, तुमचं खूप कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि खूप सुंदर दिसताय तुम्ही सर्वजणी, असं मालिनी ही सर्व बायकांना बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे आता आपल्या नंदिनीची आणि ह्या काव्याची पहिलीच मंगळागौर असते. तर दुसरीकडे वसू आणि ही रम्या दोघीही मोलकरणीसारखं हातामध्ये ज्यूसचे ग्लास घेऊन त्या बायकांसाठी तिथे आलेले असतात आणि दोघी एकमेकींकडे बघून खूपच चिडतात आणि बोलतात की आपल्यावर काय वेळ आली ही. रम्या लगेच बोलते की तुझ्यामुळेच ही वेळ आली. आता इकडे आपली मालिनी जी आहे ती वसूला आणि रम्याला बोलते की तुम्ही सरबत द्या ना ह्या बायकांना, तिथे काय करतात. आता इकडे ही मालिनी सर्व बायकांना बसण्यासाठी सांगते. इकडे रम्या आणि वसू ह्या सर्व बायकांना सरबत देतात. या बायका ज्या असतात त्या रम्याकडे आणि वसूकडे बघत असतात. अगदी मोलकरणीची जी काही जागा यांना मिळालेली असते तेव्हा लगेच या बायका बोलतात की या रम्या आणि वसू अशाच ह्या मोलकरणी दिसतात. तेव्हा मालिनी बोलते की अहो त्याच आहेत, सारखे कसल्या दिसतात, त्याच मोलकरणी झाल्यात ह्या घरातल्या, असं मालिनी ही सर्व बायकांना सांगते. आहेत त्या रम्याला बोलतात की आज तर मंगळागौर आहेत आणि तुम्ही ह्या ड्रेसमध्ये. तेव्हा आता काव्या तिथे येते. काव्या लगेच या वसू आत्यासमोर येते आणि बोलते की जैसे ज्याचे कर्म तैसे देव फळ देतो, असं सुंदर अभंग जो आहे तो आपली काव्या आता वसू आत्यासमोर बोलत असते. तर इकडे नंदिनी जी आहे ती रम्याला आणि वसू आत्याला बोलते की बरं झालं तुम्ही आम्हाला येईपर्यंत हे सर्व सांभाळून घेतलं, जा आता तुम्ही तयारी करून घ्या, असं पण ही नंदिनी रम्याला आणि वसू आत्याला सांगत असते. रम्या आणि वसू आत्या तेथून जातात. त्यानंतर मालिनी ही काव्याला बोलते की तू सर्वांच्या खाण्याचं बघ. तर काव्या तिथून जाते. आता इकडे मालिनी जी आहे ती नंदिनीला घेऊन थोडीशी साईडला येते. मालिनी जी आहे ती नंदिनीला बोलते की अगं तू काय करतेस हे, कशाला त्यांना तू या कार्यक्रमात सामावून घेतेस, मला चेहरे बघायची सुद्धा इच्छा नाही नंदिनी, तुला कळतं का? तेव्हा नंदिनी बोलते की जाऊ द्या, आजच्या दिवशी कुठे त्यांना अवॉर्ड करता, जाऊ द्या, आजच्याच दिवशी आपण त्यांना खेळात सामील करायचं, बाकी काही नाही, असं पण ही नंदिनी ही या मालिनीला सांगत असते. तेव्हा मात्र इकडे मालिनी जी आहे ती बोलते की जाऊ दे, ऐकते मी तुझं, परंतु एकाच अटीवर, मला त्या बायका रम्याचे आणि वसूचे चेहरे बघायचे नाही, ते त्यांना सांग की चेहऱ्यावर साडीचे पदरं टाका तरच तुम्ही तिथे मंगळागौरीच्या कार्यक्रमात हजर राहायचं, अशी अट असेल तरच मी त्यांना इथे येऊन देईल, असं पण इकडे मालिनी जी आहे ती आपल्या नंदिनीला बोलत असते. नंदिनी बोलते की ठीक आहे, मी जाते त्यांच्याकडे. नंदिनी आता ह्या दोघींकडे येते आणि ह्या रम्या आणि वसूला बोलते की तुम्हाला जर अशी अट मान्य असेल तरच तुम्ही कार्यक्रम हजर राहा, असं नंदिनी ह्या दोघींना बोलत असते. तर रम्या आणि ही वसू ज्या आहेत त्या ह्या नंदिनीला बोलतात की नाही नाही, आम्हाला माफ कर. तर नंदिनी बोलते की तुम्हाला शेवटचा खेळ खेळायला देऊ आम्ही, पटकन तयार व्हा आणि या खाली, असं नंदिनी ही या रम्याला वसूला बोलते. पार्थ आणि जीवा जे आहेत ते दोघेही फोटोग्राफर बनून तिथे आलेले असतात आणि ते मालिनीला बोलतात की आम्हाला तुझे फोटोशूट करायचे. आणि आता समोर आपापल्या बायकांचेच फोटो जीवा आणि पार्थ जे आहे ते कॅमेऱ्यामध्ये शूट करत असतात आणि तेव्हा काव्या व नंदिनी हे सर्व ओळखतात. तर मालिनी बोलते की मी बघते बरं का तुम्ही, तुमची नजर कुठे आहे ती, चला निघा तुम्ही आता, असंही मालिनी जेव्हा पार्थ आणि जीवाला बोलत तेव्हा काव्याही बोलते की जेंट्स नो अलाउड, जा तुम्ही इथून. आता इकडे जीवा आणि पार्थ काय जायला तयार नसतात. सर्व बायका ज्या आहेत त्या आता जीवाला आणि पार्थला तिथून हकलून लावतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.